नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lokseva Academy सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. मी आप्पा हातनोरे. आज आपण COMBINE जे आपलं स्पष्टीकरणाचं पुस्तक आहे, गट ब गट क पूर्वचं स्पष्टीकरणाचं पुस्तक जे आहे, या पुस्तकामध्ये 2011 पासून 2024 पर्यंतची जी काय म्हणजे 30 एप्रिल 2023 पर्यंत जी काय पेपर झालेली आहेत ती सगळी पेपर्स म्हणजे पूर्वची अगदी डिटेल स्पष्टीकरणासह दिलेली आहेत. आणि यामध्ये विषय म्हणला तर हिस्ट्री आहे, जॉग्रफी आहे, पॉलिटी आहे, इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे. मला वाटतंय की या सर्व विषयाला या क्वेश्चन रिलेटेड जे काही कंटेंट आहे ते खूप सुंदर रीतीने दिलेलं आहे. इव्हन इकॉनॉमिक्सला फक्त एकदा क्वेश्चनचं स्पष्टीकरण 11चं दिलं आणि पुन्हा त्यात बदल केलं नाही असं कधीही झालेलं नाही. म्हणजे प्रत्येक वेळेस इकॉनॉमिक्सला देखील तुम्हाला काही क्वेश्चन दिसत असेल की या ठिकाणी इकॉनॉमिक्स सर्वे देखील ते दिलेला आहे. त्या त्या क्वेश्चनला जरी जुनी माहिती असेल त्या ठिकाणी नवीन माहिती देखील ॲड केलेली आहे. भारताची आर्थिक पाहणी, उदाहरणार्थ फिस्कल डेफिसिट बघा, फिस्कल डेफिसिट असेल किंवा रेव्हेन्यू डेफिसिट असेल किंवा प्रायमरी डेफिसिट असेल त्याची आकडेवारी तुम्हाला आताची दिसेल. किंवा प्रत्येक आकडेवारी महाराष्ट्राची आर्थिक पाहणी असेल त्या त्या टॉपिकच्या रिलेटेड असेल किंवा केंद्रीय अर्थसंकल्प असेल, असं कुठलं वर्ष आहे रे की ज्या ठिकाणी आपण अर्थसंकल्प दिला आणि त्यावर प्रश्न जनरली आला नाही. अशा आता मागच्या वेळेस काय विचारलंय तर <clears throat> प्राधान्यक्रम कोणते आहेत असं विचारलंय आणि तो प्राधान्यक्रमचा प्रश्न देखील आपल्या याच्यामधला आहे. म्हणजे मला सांगायचं आहे, इकॉनॉमिक्स एक विषय सांगितलाय. असे सगळे जे काही विषय आहेत, पॉलिटी असेल, पॉलिटीमध्ये तुम्हाला <clears throat> कुठल्या घटना निर्मिती असेल, म्हणजे सगळेच टॉपिक, केंद्र राज्य संबंध असेल, तर तुम्हाला जेवढी काही 15 प्रश्न विचारले जातात, 15 पैकी 13 ते 14 प्रश्न मी आपण यावेळेस त्या व्हिडिओ पण टाकले तर या पुस्तकातून आलेली आहेत. आणि हे पुस्तक अतिशय सुंदर बनवलेलं आहे. या पुस्तकाला जवळजवळ बघा या 2023चे जे टॉपर आहेत भूषण निवृत्ती लांडगे सर राज्यात प्रथम आहेत, सब रजिस्ट्रार म्हणून आता ते त्यांनी त्यांचे ट्रेनिंग पण चालू आहे. त्यांनी जवळजवळ 8 ते 9 वेळेस हे पुस्तक वाचलेलं आहे. आणि या पुस्तकामध्ये मित्रांनो सध्याच्या सगळ्या अपडेट सगळ्या घडामोडी पण सगळ्या दिलेल्या आहेत आणि अगदी सुंदर हे पुस्तक बनवलेलं आहे. माझ्या मते जेवढं काही मी यामध्ये ओतण्याचा प्रयत्न, म्हणजे जसं आपण म्हणतो दूध घोटून जी साय बनवतो ते साय बनवण्याचा प्रयत्न या COMBINE पुस्तकाच्या माध्यमातून केलेला आहे. जी पण COMBINE गट ब गट क पूर्वतयारी करतोय त्या विद्यार्थ्यानं अगदी सुरुवातीपासून इव्हन आपले जे काय <clears throat> राज्यात पहिले आलेले व्यक्तिमत्व आहे त्यांनी पण अनेक वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर सांगितलेलं आहे. पण ही पुस्तक जर जास्तीत जास्त वेळेस केलात नक्कीच यावर्षी गटबला विद्यार्थ्यांना याचा स्कोर आलेला आहे. यामधले सगळी क्वेश्चन लेटेस्ट टू ओल्ड दिलेले आहेत. काही ठिकाणी तुम्हाला प्रश्न सोडताना कसं इलिमिनेशन टेक्निक यूज करावी ते पण दिलेलं आहे.
एखादा पर्याय चुकीचा असेल तर ते बरोबर काय आहे नेमकं ते पण दिलेलं आहे. आणि नुसतं एवढंच देऊन थांबलेलं नाही. एखाद्या वेळेस उदाहरणार्थ समजा काय तुम्हाला 1919च्या कायद्यावर नॉर्मल विचारलं असेल तर 1919चा कायदा पूर्ण डिटेल देण्याचा प्रयत्न केलाय. म्हणजे एखाद्या कायद्यावर समजा पाचच प्रश्न आलेले असतील आणि काही 2-3 कायद्यावर प्रश्न पण आले नसतील तर इतर माहिती म्हणून ते पण डिटेल देण्याचा या पुस्तकाच्या रूपाने आपण काम केलेलं आहे. आणि टेक्स्टबुक संदर्भावर जर प्रश्न आले असतील तर टेक्स्टबुकचा संदर्भही त्या ठिकाणी दिलेला आहे. ओके, जसं आता कामगार हितवर्धक सभेवर प्रश्न आलेला आहे तर कामगार हितवर्धक सभा हे 11वीच्या स्टेट बोर्ड, जे जुनं स्टेट बोर्ड आहे त्यावर मधला प्रश्न आहे, आपण त्यामधलीही माहिती यामध्ये दिलेली आहे. आणि चालू घडामोडी त्या त्या विषयाशी संबंधित असणारी चालू घडामोडीही या पुस्तकाच्या रूपाने दिलेली आहे. आणि 6वी एडिशन असल्या कारणाने, आता सप्टेंबर 24ची सध्या एडिशन आहे, 6वी एडिशन असल्या कारणाने यामध्ये सगळे आमूलाग्र बदल करून, कारण जुन्या माहितीमध्येही व्हॅल्यू एडिशन केलेली आहे, म्हणून या बाहेर तुम्हाला हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स, सायन्सला वेगळं करण्याची गरज नाही. तुमची मर्जी, तुम्ही जर समजा मटेरियल वाढवलात तर रिव्हिजन कमी होतील आणि मटेरियल वाढवलात तर रिव्हिजन कमी झाले तर परीक्षेमध्ये कन्फ्युजन होईल. म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगेल मित्रांनो की वन स्टॉप सोल्युशन म्हणून तुम्ही या पुस्तकाचा वापर करू शकता. आणि यामध्ये सगळ्या अद्ययावत घडामोडीसह history, geography, polity, economics, science दिलेलं आहे. म्हणून या सगळ्या विषयासाठी बिनधास्त तुम्ही COMBINE स्पष्टीकरणाचं पुस्तक वापरू शकता. ओके, धन्यवाद मित्रांनो.